गोरक्षनाथ मठ डोळखांब पांढरीचा पाडा येथे धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने पाणपोई लोकार्पण सोहळा संपन्न. धर्मवीर ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष बाळ्यामामा म्हात्रे यांनी गोरक्षनाथ मठ पांढरीचा पाडा येथे पाणपोई उपलब्ध करून दिली असून या पाणपोईचे उद्घाटन धर्मवीर ट्रस्टचे शहापूर तालुका अध्यक्ष संतोष शिंदे अर्थात भाऊ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळेस या मठासाठी जी काही मदत लागेल ती मी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यापर्यंत पोहोचवून जी काही कामे असतील ती कामे प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेल असे आश्वासन देण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित धर्मवीर ट्रस्टचे तालुका अध्यक्ष संतोषभाऊ शिंदे, योगी भैरवनाथ, डॉक्टर वामन साबळे, राम भोईर, संजय भांगरे सर, शांताराम फरडे, मधुकर वरकुटे, हरेश विशे, नरेश मलपेकर, महेंद्र खंडागले, संभाजी शेलार, राजू गायकर, सुनील कापसे, प्रमोद घरत, भरत चौधरी, पोलीस पाटील मांजरे, नामदेव कोंगेरे, रवी राऊत, दत्तात्रय भळा, अनंता दरोडा, रमेश दलवी, शेलवले मामा, काशीनाथ पडवल, कवी बर्वे व पत्रकार रवींद्र सोनवणे, विठ्ठल धारवणे, दिनेश कांबळे, संजय भालेराव, सोमनाथ शिर्के तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सद्गुरु रिद्धिनाथ महाराज की जय.
आपला माणूस म्हणून ज्यांची संपूर्ण तालुक्यामध्ये ओळख आहे असं व्यक्तिमत्व म्हणजे संतोषदादा शिंदे साहेब यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. मी पांढरीचा पाडा मठाचे मठाधिपती योगी भैरवनाथ बाबा यांना विनंती करतो की आपण आपला माणूस संतोष शिंदे साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा. साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी भेटणारी जी माहिती माळ आहे ती आपण या ठिकाणी स्वीकारायची.
ओम दीपं समर्पयामि जलदेवताभ्याय नमः. गोदावरी नर्मदे कावेरी.
सिद्धनाथ महाराज की जय. शिलनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा
मोरया. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, जलदेवता.
इकडे सोडू का?
ओम सद्गुरु श्रीनाथ महाराज.
सर्व चालू करा ना.
तुम्ही पण.